आमची बघा चाललोय ज्वारीकडं आणि तिला दोनच पाणी झालेत बघा. आणि ज्वारीचं कसं असतंय, जास्त पाण्याची गरज नसते ज्वारीला. आणि इकडे बघा एक घास आहे आणि या घासाला पण जास्त भिजलेलं नाही. आणि आता निघतोय, तुम्हाला मी दाखवतोय ज्वारी. आणि उशिरा पेरलेली आहे. आणि आपलं घेवडा का त्याला तर जास्त फुलं आहेत बघा, अजून इथल्याला आहेत शेंगा, परंतु दुसरी काढल्याला नुसते फुलंच आली तर. आणि कसं झालंय की काय नाही की हे फुलं याला तर एवढं आल्यामुळं सगळा प्रॉब्लेम झालाय. तुम्हाला दाखवतो मी चौफेर आपलं हिंडून. तर ज्वारी मस्त आली बरं का. आणि दोनदाच भिजवले तिला. तर त्याला तुम्हाला दाखवतो आता. मस्त आली पण दोनदाच भिजवली आहे. आणि घेवड्याला पण मस्त शेंगा लागल्या आता बघा. शेंगायचं कसं आहे माहिती का की व्यवस्थित लागल्यात बी शेंगा घेवड्याला बरं का. आणि दुसरा जी घेवडा आहे का त्याला काय एवढ्या शेंगा लागल्या ना, तुम्हाला दाखवतो शेंगा बघा कशा मस्त झाल्या ते. हे बघा बघू शकता इकडे शेंगा कशा आल्यात, ओकेमध्ये शेंगा लागल्यात बघा. आणि ही आपली ज्वारी आहे इकडं. तर तुम्हाला ज्वारी पण दाखवतो जवळ जाऊन, तर जवळ गेल्याशी दिसणार नाही बरं का. तर चला लवकर लवकर या लाईव्हमध्ये, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा पुन्हा. तर बघा हे ज्वारीचं शेत आहे, हे मस्त अशी ज्वारी आली बघा. हे बघू शकता किती लांबणीचं शेत आहे सगळं ज्वारीचं आणि मस्त आली पण. तर तुम्हाला काय वाटतंय अजून किती पाण्यामध्ये येईन ज्वारी? तर आता कमराला आहे बघा. बघा हे आपली ज्वारी इकडे दाखवतोय तुम्हाला. हे बघा ज्वारी आपली सगळी. आणि ही ज्वारी किती पाण्यावर येईल ती सांगा आपल्याला कमेंट करून. तर मला वाटतं अजून दोन पाण्यावर येईल, कारण आताच महागले एक पंधरा दिवसाच्या पुढून भिजलेली, आठ दिवस झाले हिला भिजून आणि मस्त आली बरं का. तर म्हणलं चला दाखवून घ्यावं तुम्हाला ज्वारी पण आपली. आणि मस्त शेंगा लावल्यात बघा एवढ्याला मस्त असं. दुसरीकडे आहे बरं का, पण ते काही व्यवस्थित नाही जमला एवढा. आणि ही व्यवस्थित जमला बघा, एकदम भारी असं सगळं आलाय एवढा. आणि आपली ज्वारी पण एकदम भारी आली बघा इकडं. दिवस मावळाला गेला आणि मस्त असं दिसायला लागले बघा इकडं. हे हिरवीगार असं आत्ताच भिजवली बघा, एक आठ दिवस झाला असेल हिला भिजवून. आणि मस्त आता दिवस गेला बघा तिकडं मावळाला दिसतोय तुम्हाला. आणि मी इकडं आपलं असंच दिवसाकडं समोरासमोर उभारलोय, म्हणजे तुम्हाला चेहरा दिसेल त्याच्यामुळं उभारलो इकडं. आणि पोट्याला आली बघा आता काही, म्हणजे जी उंच झाली का ती. तर हे बघा ही जी दिसती का तुम्हाला, तर ही आता हिला थोड्या दिवसामध्ये पोटरा येतोय.
आणि पुन्हा कणीस बाहेर पडतंय तिला. तर दोनदाच भिजवली बघा आणि मस्त अशी कांबरात खाली आली आहे. रान तेवढं लय भारी बी नाही, परंतु जमली बघा. आणि अजून दोन पाण्यामध्ये तर येईल वाटते काही ना काही मस्त असं. तर बघूया किती पाणी लागते काय नाही. आमचा पाण्याची शॉर्टेज जरा, आपला एक बोर आहे ते बिघडलेला आहे त्याच्यामुळं. आणि त्याच्यातली मोटर फसलेली होती ती काढली सगळी. बघा ज्वारी दाखवायची बरं का तुम्हाला, तर ज्वारीच दाखवतो मी. तर बघून घ्या इकडं आपली ज्वारी आली ही. तर हिला दोनदाच भिजवलं बघा, एकदम बेस्ट असं. इतकाली वाढली बघा, म्हणजेच आपल्या कमराच्या वरती गेली काही आणि काही कमरा इतकाली आहे. तर रानावर आणि एकदम हलकं रान आहे बघा. इकडे ही घेवडा आपलं शेजारीच्या, तर घेवड्याला पण ह्या का शेंगा लागलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता इकडं मस्तपैकी असं घेवडा दिसतोय बघा इकडं दिवसामुळं. आणि इकडं दिवस पण गेला आता मावळाला त्या झाडाच्या आडुंगी. आणि आपण इकडं दिवसाकडं समोरासमोर असं उभारलो इकडं तुम्हाला दाखवण्यासाठी बघा. म्हणलं ज्वारीच दाखवून घ्या बाबा आज, काय दुसरं काय म्हणलं आता आलतो ज्वारीकडे येडा करण्यासाठी, मग म्हणलं ज्वारी दाखवतो. चला कमेंट करा तुमच्याकडे ज्वारी आहेत का? तर ज्वारी आपल्याकडे तर भरपूर नाही, पण आहे अर्धा पाऊण एकर आहे पेरलेली. आणि तेवढा कारबा आपल्याला भास होतोय जनावराली आहेतच आपल्याकडे तीन जनावर, त्यातलं पण पावसाळ्याच्या टायमिंगला एक विकायची गाय आणि त्या जागेवर म्हैस घ्यायची, कारण गायचं काय परवडत नाही आणि परवडणार गेले, त्याच्यामुळं आपल्याला गाय विकून टाकायची आणि गायच्या जागेवर आपल्याला म्हैस घ्यायची, म्हणजे आपलं दूध खायला तरी होईल काही ना काही काही ना काही. तर मस्तपैकी असं आलंय बघा. आणि जमली आहे ज्वारी आपल्या कडब्यापुरती येईनच वाटते. आणि ह्याला फवारलं होतं पण बरं का, तर आळ्या काही दिसेनात सध्याला तर. तर खाल्ले का नाही काही समजत नाही आता सध्या तर नाहीत आळ्या. आणि गेल्या बारीस लय खाल्लं होतं बघा, हे तुम्हाला दाखवतो इकडे बघा. हे खाल्लेलं बघा, हे पान दिसतंय का तुम्हाला? हे पान खाल्लेलं आहे बघा. हे बघा, हे हे टोकरलंय आळ्याने सगळं. तर इथं मधात पण आहे हे. तर अशा पद्धतीनं आम्ही फवारून घेतलं होतं गेल्या बारीस पण. आणि ह्या बारीस आता कसं आहे बघा मस्त असे जमले. आणि हे फवारलेलं बघा, हे पानं खाल्लेली त्या आळ्यानी आणि ह्याला फवारलं होतं त्याच्यामुळं आळी काही नाही आता सध्याला तर दिसत नाही बरं का. तर हे खाल्लेलं पहिलंच आहे बघा, हे काटंसुद्धा ह्याची ही झालेली आहेत, म्हणजे ही बऱ्याच दिवसा खाल्लं हाय खाल्लेलं, परंतु आता सध्याला तर आळी नाही कुंकडच दिसत. आणि हे बघा अशी पांढरी डागं झालीत कशा ना तरी. तर ह्याला अजून खात बीत काही टाकलं नाही बरं का, युरिया बियुरिया काही टाकलं नाही. तर ह्या काही आळ्याचा इथं त्यांनी हागलेले आहेत ह्या आळ्या ह्या पानावरती दिसतात तुम्हाला. तर आहेत कुठं कुठं आळ्या बरं का. तर जवळ मग अजून एखाद्या वेळेस फवारा लागेल किंवा पिंकलर टाकलं का तर आळ्या जातात. तर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तर तुम्हाला दाखवतो मी आज आपली ज्वारी. तर बघा आपली ज्वारी कशी आहे, कमेंट करा खाली कुठून बघताय लाईव्ह. तर बघा इकडं <clears throat> मस्त असं जमली आहे ज्वारी, जास्त पातळ पण नाही आणि दाट पण नाही, मस्तपैकी अशी जमलेली आहे. आणि ज्वारीच्या शेतामध्ये बरं का मी नाही तर म्हणताल दुसरीकडे कुंकड चालायलेत, तर ज्वारीच्या शेतामध्ये आपण तर चला कमेंट करा, बघा कशी आली आपली ज्वारी इकडं. मस्त आली अशी. दिवस मावळायला गेला, त्याच्यामुळं जरा थोडं ऊन पडल्यावर असं कवळ्या उन्हासारखं दिसतंय. आणि चांगली आहे, कमरात खाली आली आहे. कुठं कुठं घेत केले आहे, कुठं कमरात खाली आहे. आणि खाल्ल्या कडला तिकडल्या कडला तर थोडी उंच आहे म्हणायचं. कमराच्या वरती छाती इतकाली आहे, कारण तिकडं काळं रान आहे त्याच्यामुळं. तर काळ्या रानावर चांगलं वाढ होती आहे ज्वारीची. तर बघा मस्तपैकी असं जमलं आपलं पेरलेलं आहे. म्हणलं आपलं घेवडा पेरायचा होता, परंतु म्हणलं कसं आहे आता दुसऱ्याकडलं विकत पण घ्यायला परवडायचं नाही. मग आता म्हणलं औंधा कसं पेरतीत लोक काय नाही, तर महाग होतं आहे ज्वारी. नाही पेरल्यावर लोकांनी जास्त महाग घ्यावं लागते आपल्याला पण. तर त्याच्यामुळे म्हणलं आपलं घरचं पण असावं. आणि इकडं बांध आला बघा आता हे कापायला, तर ही बांध पण कापावं लागणार आहे. तेवढंच चार दोन दिवस खातील जनावर. आणि शेजारीची बघा ज्वारी ही काळं रान आहे, त्याच्यामुळं थोडी उंच उंच आलेली आहे. आणि आपलं रान तेवढं हलकं आहे जरा, त्याच्यामुळं उंच नाही. तर खाल्ल्याकडलं तिकडं उंच आहे. तर दिवस मावळायला गेला आहे. तर त्याला कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. कमेंट करीत नाहीत तुम्ही आणि मग मला बोलायला हे कमी पडतील शब्द. तर लाईव्हमध्ये आल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचा. आणि कमेंट करा मित्रांनो. तर तुम्हाला मी ज्वारीच दाखवतोय. तर ज्वारीच्या शेतामध्ये मी हे बघा, तर ज्वारी बघा ही आपली. ह्याला दोनदाच भिजवलं बघा. ते पण एकदा रेन पाईपानं भिजवलं आणि एकदा असं हे बघा हे पाटपाण्यानं असं सऱ्या काढून घेतल्यात मस्तपैकी असं, आणि त्याच्यानं भिजवलं मस्तपैकी असं जमलं बरं का. परंतु कसं आहे की ह्याच्यात पिंकलरला आथरायला आपलं तोंड तिकडे लय लांब आहे आणि इथपर्यंत आपलं पुरत नाही. पाईप एकच सट आहे आपल्याकडे पिंकलरचा, त्याच्यामुळं पुरत नाही. त्याच्यामुळं मग आता कसं आहे, नाही पुरल्यावर भानगड होती. मग आपलं पाटपाण्यानं भिजवा म्हणलं, त्याच्यामुळं पाटपाण्यानंच भिजवून घेतले. आणि औंधा जरा पाण्याचा पण आहे साठा, परंतु आपला बोर बिघडलेला आहे, त्याच्यामुळं हे नाही केलं. तर चला लवकर लवकर कमेंट करा खाली, कुठून कुठून बघतात लाईव्ह सगळेजण, या लवकर लवकर लाईव्हला. तर फिरत असताना मी लाईव्हला येत असतो सारखं. तर कारण की काय होतं माहिती का, हे लाईव्हला फिरत फिरत तुम्हाला दाखवता येते. तर बघा इकडे शेजारीचा गहू पण आहे, तुम्हाला दाखवतो गहू पण बघा. ह्या काही गहू आता पेरलेला आहे, थोडे दिवस झाले ह्याला. आणि हे उगून आलेलं आहे, टुचटुचा आलेला आहे इतीच्या आकारावर. आणि आपण चलतो बांधावरून, इकडं आपलं ज्वारीचं शेत आहे. तर तुम्हाला दाखवण्यासाठी आलो इकडं खाल्ल्या कडीला ज्वारी आपली कितकारी झाली ती.
तर खाल्ल्याकडल्या ज्वारी भरपूर असे उंच उंच झालेली, म्हणजे किती दुसरीकडली कमरा इतकाली आहे आणि त्याली छाती इतकाली आहे. तर आलो मी ज्वारी पैसे आता इथल्या, तर तुम्हाला दाखवतो मी एका सेकंदामध्ये आपण ज्वारीत शिरतोय आता बरं का. तर तुम्ही बघत राहा लाईव्ह आपलं. तर ह्या का आलो, तर बघा हे त्याच बरोबर आहे. तर ही बघा ज्वारी कुठं लागती बघा, ही बघा ज्वारी इथं लागती आहे. आणि तिकडली जी आहे का वरली, तर ती ज्वारी थोडी खुजी आहे, म्हणजे कमराच्या पण खाली काही आणि कमरात खाली काही आहे. तर ही काळ्या रानावर आहे बघा, हे बाराशे रान आहे, म्हणजे ह्या जागेवर सगळी माती वाहून आलेली असते उली उली, त्याच्यामुळं. आणि ही पण दोन तास भिजवली मित्रांनो, त्याच्यामुळं काळ्या रानावर एकदम भारी असं तीन पाण्यामध्ये ओके ज्वारी येते. ते पण त्याला दाणे होते तर बघा, म्हणजे धान्य पण होत आहे मळणीला. आणि ह्याच्यामध्ये तिकडं खाली बगर पण काही टाकलं होतं. तर बघा मस्तपैकी असं जमली असं दाखवतो तुम्हाला. हे बघा हे कितकाली उंच तुम्ही आता असं बघू शकताय. तर जवळजवळ छाती इतकाली आहे. तर मस्त आहे आणि हिरवीगार पण आहे बरं का, मस्तपैकी असं जमली आहे. तर ही आपल्या कडेने वागण्यासाठी ठेवलेले फवारून हे करून ओके मध्ये करून. आणि आता निघालो चौकून येडा आणला. आता पलकून तिकडल्या साईडनं आलो तिकडल्या, आता इकडल्या साईडनं आपली वापस जायची तिकडं कोठेकडं, म्हणजेच आपल्या रानाला सगळ्या येडा पण होईल आणि सगळंच होईल. त्याच्यामुळं आता मोबाईलवरही धरावं लागेल, कारण आपल्या पाठीमागून दिवस आहे आणि दिवस पाठीमागून असल्यामुळं आपल्याला दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये आपलं चेहरा असा खाली जर केलं तर दिसत नाही. तर त्याच्यामुळं असं साईडला तरी करावं लागेल, मग साईडला केल्यावर दिसतंय. तर चला कमेंट करा मित्रांनो, तुम्ही कमेंट करीत नाहीत आणि मग मला बोलण्यासाठी शब्द कमी पडतात, तर त्याच्यामुळं कमेंट करी जा कुठून कुठून लाईव्ह बघताय तुम्ही माझं. आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करी जा, आपल्या भावाला सपोर्ट करा तेवढाच तुमच्या ह्यानं. आणि इकडं बघा उगवलेलं नव्हतं, तर ह्याच्यामध्ये डबल पिरून हे केलंय, टाकलं इकडं. आणि आता त्यानं उगवलंय थोडं. तर चला कमेंट करा लाईव्हमध्ये, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा मनापासून. आणि कमेंट करा कुठून कुठून लाईव्ह बघताय. तर मी चालतोय त्याच्यामुळं तुमच्याकडे थोडंफार लक्ष कमी पडतंय बरं का, कारण तुमच्याकडे जर सगळं बघितलं तर मी तोंडा पडू शकतो इकडं. तर त्याच्यामुळं चालतंय आता कडी कडीनी कडी कडीनी. तर चला लवकर लवकर कमेंट करा. तर रान बघा ओलंच आहे अजून आपलं ज्वारीचं, तर हे कापून घ्यावं लागेल आता, उद्यापासून कापायचं ह्याला.
शेजारी बांधायला आहे काकरी एक, तेवढी येईन कस तरी. तर हे पहिलं उगवलं नव्हतं, ह्याच्यात तर भगर टाकलं होतं त्याच्यामुळं. तर चला चला कमेंट करा पटपट. कमेंट करीत नाहीत मित्रांनो, मग कमेंट करीत जा. आणि आपला आत्ताचा व्हिडिओ आला आहे दुपारी चार वाजताचा, गाजराची शेती. तर मस्त अशी गाजरं आलीत आपली, आपण दाखवलीत गाजरं, तर ते पण व्हिडिओ बघून घ्या तुम्ही. मस्त आलेत आणि लालसर झालेत आणि थोडे थोडे गोड पण झालेत, उपटील ते थोडे. तर बघा शेवटपर्यंत व्हिडिओ ते आपला. आज गाजराचा व्हिडिओ टाकलाय. गाजराची शेती मस्त अशी केलेली आपण आणि त्याला दोन महिने झाले गाजराला त्या मस्तपैकी असं आलेत, लाल झालेत. आणि चला कमेंट करा मित्रांनो, भरपूर वेळ झाला मी बोलतोय आणि तुम्ही नुसतं बघताय. तर कमेंट करा, कमेंट केलं तर आपल्याला बोलता येते पुन्हा अजून. कमेंट करीत राहा. तर इकडे बघा, हे घेवड्यामध्ये आलोय आता आपण. ह्या काही घेवडा आहे, तिकडं ती ज्वारी आपली खाली दिवस गेला मावळा आहे. तर बघा हे हे आपला घेवडा आहे बघा, जमला व्यवस्थित असं, तेवढा लय वाया गेलेला पण नाही आणि काहीच नाही, मस्त असं जमलाय. आणि शेंगा पण बऱ्यापैकी लाग अजून लागणार नाहीत वरी, परंतु ह्या पाकणार आहेत आता. फक्त एकदा भिजवलं हे काढा येते. तर चला खाली कमेंट करी जा, कमेंट करीत नाही तर तुम्ही, तर कमेंट पण करी जा की. आणि संध्याकाळी यावं लागेल मग लाईव्हला. पंधरा मिनिटाचं करतो भरती, अर्धा मिनटं अजून, म्हणजेच राऊंड फिगर पंधरा मिनिटाचं होतं लाईव्ह आपलं. बरं चला मग जातो आता लाईव्हचं. आणि बाकीचे पण काम आहेत आता, दूध काढायचे, जनावरांमध्ये बांधायचे भरपूर. त्याच्यामुळे आता लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्ह कट व्हायच्या टायमाला बरेच जण येतात. मस्त असं लागे एवढा.